हॅलो, कसे आहात तुम्ही? एक नंबर ना? मी आलोय पुण्यामध्ये Sinhgad Road, म्हणजे सारसबागला. हे सारसबाग आहे माझ्यासमोर आणि आपण Sinhgad रोडनी जातो, म्हणजे सारसबागच्या पाठीमागच्या साईडला Sinhgad रोडला लगेच लागल्या लागल्या एक तुम्हाला भेळचं दुकान दिसेल, समाधान भेळ. हा समाधान भेळच मी टेस्ट करायला आलोय. चला, एक नंबर आहे की नाही बघूयात. चला तर मग. ही कुठली करताय दादा भेळ तुम्ही आता? Matki Bhel. ओके. हा,
हे बुंदी, शेव,
शेव, कांदा, मटकी आली ही.
कांदा,
ओके, मिरच्या पण आहेत. ओके, थोडी थोडी.
कांदा समाधान स्पेशल मसाला,
ही ही हे जे टाकलंय, हे काय आहे?
कांदा मसाला स्पेशल समाधान मसाला.
हा, चला दादांनाच विचारूयात नेमकं काय काय आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, याच्यात काय काय टाकलंय तुम्ही सांगा ना जरा.
या भेळमध्ये मुरमुरे, फरसण, शेव, पापडी, बुंदी, शेंगदाणे, मटकी, कांदा आणि लिंबू आणि स्पेशल मसाला समाधान आणि हिरवी मिरची अशी.
हा, अच्छा, लिंबू. तुम्ही मसाला पण देता बाहेर?
हो, मसाला समाधान स्पेशल मसाला आहे.
अच्छा, आणि याच्यात किती आहेत? म्हणजे आता तुम्ही एवढे सगळे नावं सांगितले, किती आहेत? 12 आहेत, 13 आहेत, 8-10 टाकल्यात.
हा, 8-10 8-10 आयटम आहेत. हो, चविष्ट भेळ आहे आणि आमचे दुकान जवळ 55 वर्षापासूनचे सारसबागेवरती एकाच जागेवरती आहे.
अच्छा, 55 वर्ष झाली. अच्छा,
आणि आमची अजून एक ब्रँच Sinhgad Road सन सिटी हायवे जवळ आहे.
Sinhgad रोडला. अच्छा,
आणि क्वालिटी असते सर्व मटेरियल वगैरे एक नंबर, घरचेच बनवणारे सगळे.
सगळे घरचेच बनवतात.
हो,
आणि किती रुपयाला ही?
ती भेळ 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला.
हो, स्पेशल भेळ 60 रुपये, फरसन भेळ 60 रुपये, ओली भेळ 50 रुपये. पाणीपुरी वगैरे पण सुद्धा असते क्वालिटी झालेली.
ही 50 रुपयाला भेळ आहे आणि 55 वर्ष झाली दादा, 55 वर्ष झाली या भेळला. दादा मला सांगा, 55 वर्ष या भेळला झाली तर आधी किती रुपयाला मिळत होती?
आधी तर मीच जवळ 91 पासून आहे, त्यावेळेस भेळीचा रेट 3 रुपये होता.
भेळचा रेट 3 रुपये होता.
3 रुपये.
अच्छा, 3 रुपयापासून भेळ चालू आहे.
तीन तीन नंतर. हो, 3.91 पासून आहे. त्याच्या आधी वडील चालत होते त्यावेळेस 1 रुपया, 1.5 रुपया असे भेळ होती.
इथे वडील चालत होते तेव्हा 1 रुपया होता, 1 रुपयापासून भेळ चालू आहे आणि आता 50 रुपये झाले. पण क्वालिटी पण तेवढीच चांगली आहे, मेंटेन ठेवली आहे आणि क्वांटिटी पण आहे. ही भेळ खाल्ल्यावर मला नाही वाटत की परत भूक लागेल कोणाला.
हा, नाही नाही, एक भेळ खाल्लं व्यवस्थित म्हणजे जेवण झाल्यासारखंच होतं पूर्ण.
सारसबागेत सगळे आले की इकडं पार्सल घेऊन जातात ना लोक, मी असं ऐकलोय. आणि हायवेला पण काही ठिकाणी मी बघितली, नगर रोडला पण अशा पद्धतीची भेळ आहे आणि त्यांची पण क्वांटिटी चांगली असते. आता या भेळ, अच्छा नगर,
आम्ही नगरचेच आहे. तरी नगरचीच चव आणलेली पुण्यामध्ये.
अच्छा.
नगरचेच आम्ही रहिवासी आहोत.
आणि ही जी मटकी भेळ आहे ते आता टेस्ट करूयात, एक नंबर आहे की नाही बघूयात. भेळ आली आहे, भेळमध्ये खूप काय काय टाकलंय, मुरमुरे आहेत, शेंगा आहे, कोथिंबीर आहे, फरसाण आहे, लिंबू दिलाय, मिरच्या दिलाय आणि सगळ्यात महत्त्वाचा हा समाधानचा मसाला. या मसाल्यामुळं या भेळला एक वेगळी टेस्ट आहे असं मी सगळ्यांकडनं ऐकलोय. तर टेस्ट करतो आणि मग सांगतो की एक नंबर आहे का नाही. कुरकुरीत भेळ आहे, एक नंबर भेळ आहे. भेळमध्ये काय काय एकदा बघून घ्या. हे बघा, भेळमध्ये कोथिंबीर, फरसाण, बुंदी, शेंगा पण आहे, लिंबू पण दिलाय, मस्त लिंबू आहे, मिरची आहे आणि हा मसाला आहे. हा लाल मसाला हा त्यांचा सिक्रेट आहे. आणि हा मसाला भाजीसाठी पण काही लोक घेऊन जातात. एक नंबर आहे भेळ. टेस्ट करा आल्यानंतर. आणि समाधान भेळ आहे, नावाप्रमाणेच भेळ खाल्ली की समाधान वाटतं. सारसबागला आल्यावर हे खायला विसरू नका. एक नंबर भेळ. मी हे टेस्ट करण्यासाठी आलो होतो, दादानी बघितलं, दादानी माझं चॅनल पण सबस्क्राईब केलं. दादा बरोबर ना?
हो, आताच केले. हो,
हा, दादांना आवडलं जे काय शूट करतोय ते. दादांना विचारलं कधीपासून खाताय?
तरी मागच्या 15 वर्ष तरी झाली मी ही भेळ खातो आणि समाधान मामाची भेळ खाल्ली की मनाला समाधान वाटतं.
अच्छा, या भेळीतलं असं आवडतं काय आहे तुम्हाला?
आवडतं तर आहेच, पण त्यांचा जो मसाला आहे तो खास आहे इथला.
या मसाल्यासाठी सगळे लोक येतात असं मी ऐकलोय. हा मसाला स्वतः ते विकतात, पण मी आता विचारलं तर हा मसाला जे तुम्हाला आवडतो,
विकतात पण. हो, आवडतो मसाला आणि मी घरी पण घेऊन जातो हा मसाला भाजीसाठी.
तर भाजीसाठी सुद्धा हा मसाला घेऊन जातात.
हो हो.
आपलं नाव सर?
देवा.
रेवा. आपण पुण्यातच राहता.
पुण्यातच राहतो.
समाधान भेळ यांचं टायमिंग आहे सकाळी 9 ते रात्री 9:30 पर्यंत. सारसबागला आल्यावर नक्की ट्राय करा, खूप छान भेळ आहे, समाधान भेळ आहे. <laughs> आणि तुमच्या एरियातले असं काही वेगळी काही फूड असतील तर नक्की मला कमेंट्स करून सांगा या व्हिडिओमध्ये की तुमच्याकडे असं काही भेळ किंवा युनिक काही फूड आहे का, जेणेकरून मला शूट करायला मजा येईल आणि तुम्हाला तो बघायला पण मजा येईल. नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.